नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्त्याविषयी आपण काल व्हिडिओ बनवलेला होता. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केले होते की राज्य शासनामार्फत नमो शेतकरी योजनेसाठी निधीची मंजुरी मिळालेली आहे. निधीच्या बाबत GR काढण्यात आलेला आहे व लवकरच या निधीचं वाटप शेतकऱ्यांच्या खात्यात करण्यात येईल असं स्पष्ट करण्यात आलं होतं. परंतु फिक्स तारीख आपल्याला मिळाली नव्हती. परंतु शेतकरी मित्रांनो, अखेर आता राज्य शासनामार्फत नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या वितरणाची तारीख मिळालेली आहे आणि त्याचबरोबर जे 92 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता प्रत्येक वेळेस मिळत असतो, परंतु यावेळेस शेतकऱ्यांची संख्या 93 लाख 94 लाख कशी काय झाली याबाबत ही शेतकऱ्यांचे कन्फ्यूज दूर होणार आहे. आणि हप्ता 2000 येणार की 4000 येणार याबाबत ही कन्फ्युजन दूर करण्यासाठी आजचा व्हिडिओ बनलेला आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, 2 दिवसापूर्वीच राज्य शासनामार्फत GR काढण्यात आला. 1932 कोटी रुपये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी मंजूर करण्यात आले आणि त्या निधीचं वाटप कधी होईल ही प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना होती. अखेर राज्य शासनामार्फत ती तारीखही डिक्लेअर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हप्ता 2000 येणार की 4000 येणार, तो कुणाला येणार हेही स्पष्ट करू. महत्त्वाची बाब म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता 9 तारखे दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे. कारण या तारखेची अपेक्षा होती की कोणत्या तारखेला येणार, कारण निधी मंजूर झाला परंतु तारीख जाहीर झालेली नव्हती. अखेर ती तारीख ही राज्य शासनामार्फत जाहीर करण्यात आली आहे. 9 तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे पडायला सुरुवात होणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री या निधीचे वितरण 9 सप्टेंबर रोजी करणार आहेत. पैसे किती येणार, 2000 येणार की 4000 येणार? पैसे हे ज्या शेतकऱ्यांचा गेल्या वेळेसचा हप्ता तटलेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना 4000 रुपये खात्यात पडणार आहेत. जे रेग्युलर शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये 2000 पडतील, परंतु गेल्या वेळेस 2 ते 3 लाख शेतकऱ्यांना हप्ताच पडलेला नव्हता. अखेर तो हप्ता या हप्त्याबरोबर त्यांना 2च्या ऐवजी 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात पडणार आहेत. आता 92 लाखचे 94 लाख कसं काय शेतकरी झाले हे कन्फ्युजन दूर करू. गेल्या वेळी ज्या ज्या शेतकऱ्यांचे पैसे अडकलेले होते त्या शेतकऱ्यांचे पैसे आता या हप्त्याबरोबर द्यायचे आहेत, म्हणून 92 लाखच्या ऐवजी 94 लाख शेतकऱ्यांची नोंदणी याच्यामध्ये झालेली आहे. आणि जर वेळेस 92 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जात होते, पण यावेळेस 94 लाख शेतकऱ्याच्या म्हणजे 2 लाख शेतकरी कुठून वाढले? ते 2 लाख वाढलेले शेतकरी म्हणजे गेल्या वेळेस जे शेतकरी एक हप्ता त्यांचा चुकलेला होता 2 ते 3 लाख शेतकऱ्यांचा, त्या शेतकऱ्यांना या हप्त्याबरोबरच यावेळेचे 2 लाख 2000 व गेल्या वेळेचे 2000 असे मिळून 4000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. आणि 9 सप्टेंबर रोजी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात रेग्युलर 2000 व ज्या शेतकऱ्यांचा हप्ता गेल्या वेळेसचा अडकलेला आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यात 4000 रुपये पडणार आहेत. हीच एक नवीन अपडेट शेतकऱ्यांना द्यायची होती. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.